C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. सर्वत्र गणेशोत्सवाचं आनंदित असं वातावरण आहे. छत्रपती शाहू महाराज संस्थापित श्री राजर्षी शाहू चौक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीनं दशावतार महल असा देखावा सादर करण्यात आलेला आहे. चला तर जाणून घेऊया या महलविषयी. मंडळाचे अध्यक्ष आता आपल्या सोबत आहेत राजेंद्रजी थोरवे. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय या मंडळाविषयी आणि एकंदरीत ही जी Ganapati बाप्पाची मूर्ती आहे ही थोडीशी वेगळी आहे, याला एक थोडासा एक वेगळा इतिहास आहे, आपण त्याविषयी जाणून घेतोय. आता काय सांगाल, एक आगळी वेगळी गणेशाची मूर्ती आहे, त्याला एक आगळा वेगळा इतिहास जाणवतोय, काय सांगाल या मूर्तीविषयी आणि तुमच्या या मंडळाविषयी?
आमचा ग राजर्षी शाहू चौक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना एकोणीसशे बावीस झाली. मंडळाचं एकशे तीन वर्ष आत्ता चालू आहे आणि आमचं पहिलं ह्याच ठिकाणी पहिलं आप आमच्याकडे मराठी मुलांना हे चालू केलं होतं आपण वसतिगृह. त्याच्यानंतर मग ganpati उत्सव आम्ही चालू केला शाहू महाराजांच्या परंपरेनुसार. आता आम्ही दरवर्षी धार्मिक आणि सामाजिक कार्य करत असतो आणि सामाजिक आणि धार्मिक देखावाच उभा करत असतो. ह्या वर्षी आम्ही उभा केलेला आहे दशा विष्णूचे दहा अवतार हा देखावा उभा केलेला आहे आणि भाविक दर्शनाला त्याचा भरपूर प्रमाणात लाभ घेत आहेत दरवर्षीप्रमाणे.
किसनराव कांदे हे देखील आपल्या सोबत आहेत. दादा काय सांगाल, या मूर्तीचे डोळे एक वेगळेच आहेत, ह्या मूर्तीच्या डोळ्यांविषयीचा इतिहास सांगा.
मूर्तीचे डो मूर्तीचे डोळे हे दहा दिवस नऊ दिवसापर्यंत बघून घ्या तुम्ही.
ह्या आणि दहाव्या दिवशी ते अश्रू येतात गणपतीच्या डोळ्यात.
दहाव्या दिवशी रडलेलं.
नक्कीच आपण बघितलं की त्यांना त्या डोळ्यांचा इतिहास सांगताना देखील डोळ्यात अश्रू आता त्यांच्या उभे आहेत आणि आगळा वेगळाच हा, हा Ganapati बाप्पा आहे. दादा नक्की म्हणजे हे डोळे जे आहेत हे वेगळेच, कलर पण त्यांचा वेगळा आहे, नक्की काय संकल्पना होती या डोळ्यांपाठी?
जे बनवणारे शे शेडगे म्हणून अरविंद शेडगे, त्यांनी ही मूर्ती त्यांच्या डोळ्यासारखीच बनवलेली.
अरविंद मनोहर.
डोळे त्यांचे घारे होते.
चेतन मुंडे आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेतोय. दादा काय सांगाल, आज तुम्ही एक आगळा वेगळा म्हणजे दशावतार महल असा हा एक महल सादर केलेला आहे आणि जर ह्या गणपतीचे जर डोळे बघितले तर एक अनोखे डोळे आहेत. या डोळ्यांविषयी आणि आज ह्या दशावतार महल आपण जो उभारलाय, काय सांगाल याविषयी?
आपल्या मंडळाची स्थापना एकोणीसशे बावीस साली राजर्षी शाहू महाराज जे होते त्यांच्या प्रयत्नातनं इथं मुलांसाठी वसतिगृह आणि वाचनालय उभं करण्यात आलं होतं. त्या वसतिगृहाचं वाचनालयात ज्येष्ठ मंडळी येऊन बसू लागले, त्याचं रूपांतर हळूहळू मंडळात झालं. एकोणीसशे बावीस साली इथं मंडळ चालू झालं. यावर्षी आपलं मंडळ एकशे तीनव्या वर्षात पदार्पण करत आहे.
आपण गेले अनेक दशकं हिंदू धर्माची भारतभर पसरलेली जी विविध मंदिरं आहेत, जी सांस्कृतिक स्थळं आहेत, याचं देखाव्यात आपण रूपांतर करून इथे देखावे उभे करत असतो. आपल्याकडे गेले अनेक वर्षांपासनं तिरुपती बालाजी असेल, शिर्डी साई संस्थान असेल, अमरनाथ असेल, वैष्णोदेवी असेल, असे अनेक म्हणजे गेले वीस पंचवीस वर्ष आले आपल्या अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली आपण मोठमोठ्या देखावे इथे सादर करतोय. एकोणीसशे नव्याण्णव साली ज्यावेळी कारगिलचं युद्ध झालं त्यावेळी कारगिल युद्धाचा हलता देखावा आपल्या मंडळाने चालू केला आणि नाईन्टी नाईनला म्हणजे मी जवळपास वीस पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो तुम्हाला, त्यावेळी पहाटे पाच वाजेपर्यंत लोक तिकीट घेऊन आपला देखावा बघायला येत होती. इतकी जुनी आणि आपल्या संस्कृतीला धरून चालणारी आपल्या मंडळाची प्रथा आहे, ती आम्ही कार्यकर्ते पुढे नेत आहोत. यावर्षी आपण भगवान श्री विष्णूच्या दशावताराचा महाल असा एक देखावा सादर केलेला आहे. आजकालची जी जेनझी म्हणजे जी नवीन पिढी आहे त्यांना भगवान विष्णूच्या अवताराबद्दल, महादेवांच्या अवताराबद्दल, आपल्या संस्कृतीबद्दल, आपल्या धर्माबद्दल इतकी माहिती नाही आहे. तर या देखाव्यांमधनं त्यांना या सगळ्या गोष्टींची माहिती यावी, त्यांनी इंटरनेटवर सर्च करावं, त्यांनी या गोष्टीचा अभ्यास करावा, त्यांना या गोष्टींची आवड लागावी, यासाठी आपण सांस्कृतिक हा ठेवा जपून दरवर्षी डेकोरेशन करत असतो. यावर्षी आपण भगवान विष्णूंच्या दशावताराचं डेकोरेशन केलेलं आहे. आणि राहिला विषय आमच्या मूर्तीचा, ह्या मूर्तीला ह्या मूर्तीचे डोळे बघण्यासाठी खरं तर अनेक वर्ष मग पुण्याच्या बाहेरून पूर्ण महाराष्ट्रातनं लोक येत असतात. या मूर्तीच्या पूर्ण तुम्ही मूर्तीची ठेवण बघितली, या मूर्तीच्या हाताच्या ज्या पोझिशन्स आहेत त्या भारतभर तुम्हाला कुठल्याही मूर्तीमध्ये दिसणार नाही, याच मूर्तीमध्ये ते तुम्हाला दिसतील. आणि मूर्तीच्या डोळ्यांची एक अशी हे आहे, हसरा गणपती म्हणून सुद्धा आपला बाप्पा ओळखला जातो. गणपतीच्या दोन्ही गालांना खळ्या आहेत आणि पहिल्या दिवशी गणपती बसल्यावर त्या मूर्तीकडे तुम्ही पाहिलं, निरीक्षण केलं तर ती तुम्हाला हसताना दिसते. हळूहळू हळू मूर्तीचे एक्सप्रेशन्स दहाही दिवस तुम्हाला चेंज झालेले दिसतील. विसर्जनाच्या दिवशी मात्र दरवर्षी त्या मूर्तीच्या डोळ्यामध्ये पाणी आलंय असा भास असा आभास सर्व कार्यकर्त्यांना होतो. त्याचे व्हिडिओज इथून मागे खूप सोशल मीडियावर पसरलेले आहेत आणि त्या मूर्तीमध्ये एक वेगळीच आकर्षण आणि एक वेगळीच चमत्कार आहे असं आम्हाला सगळ्यांना वाटतं.
त्यावेळीनंतर आपण पूर्ण मूर्ती तर पेंट करतोच, पण गेल्या पन्नास पंचावन्न वर्षात मूर्ती बनवल्यापासून आपण मूर्तीच्या डोळ्यांना कलर केलेला नाही. ज्यावेळी आपण मूर्ती गणेशोत्सवाच्या आधी पेंट करायला घेतो किंवा आपल्या गणेश जन्माच्या आधी पेंट करायला घेतो, त्यावेळी मूर्तीच्या डोळ्यांना पूर्णपणे आपण कापूस लावून झाकतो, कारण की त्या मूर्तीच्या डोळ्यांमधला जिवंतपणा तो तसाच ठेवायचा आहे, त्याला कुठेही धक्का लागायला नको. त्या गोष्टीवर अनेक कार्यकर्त्यांची एक वेगळीच श्रद्धा आहे, त्यामुळे आपण त्या मूर्तीला पन्नास पंचावन्न वर्षात कधीच पेंट नाही केलेला.
निलेश जांभळेजी आता आपल्या सोबत आहेत. आता काय सांगाल, आज एक आगळा वेगळा तुम्ही महल बनवलाय, दशावतार महल, काय सांगाल या महलाविषयी?
राजर्षी शाहू चौक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यंदाच्या वर्षी एकशे तीनव्या वर्षात पदार्पण करीत असताना मंडळाला अशी वैभवशाली सांस्कृतिक देखावे करण्याची जी परंपरा लाभलेली आहे, त्या गोष्टीला अनुसरून आम्ही आज या ठिकाणी भगवान विष्णू यांचे दशावतार, ह्या दशावतारचे दहा मूर्त्या हा महल या ठिकाणी आपण सादर केलेला आहे. असा पुणे शहरामध्ये सातत्याने दरवर्षी कारगिल असू दे, जेजुरी असू दे, अमरनाथ असू दे किंवा इतर लायटिंग असू दे किंवा धबधब्याचे विषय असो, असे मोठे मोठे देखावे साकारण्याची अशी वैभवशाली परंपरा या राजर्षी शाहू चौक मित्र मंडळाला लाभलेली आहे. तरी हा देखावा पाहण्यासाठी सर्व पुणेकरांनी, सर्व महाराष्ट्रातील सर्व लोकांनी आवर्जून यावं.